नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अंबाजोगाई शहरामध्ये प्लॉटिंगचा पॉईंट बघत आहोत आणि जवळपास 1100 ते 1200 स्क्वेअर फूट जागा आहे आणि ह्या प्लॉटिंगमध्ये आपण पॉईंट पाहत आहोत. हे असाच एरिया आहे आणि हा असा प्लॉट असल्यामुळे आपल्याला ह्या ठिकाणी वरचा पॉईंट ह्या मशीनच्या सहाय्यानं चेक करायचा आहे. त्या ठिकाणी असा एरिया आहे. तर आपण आता ह्या पद्धतीने मशीन चालू केलेली आहे आणि आता प्लॉटमध्ये चेक करायलेलो आहोत. ज्या ठिकाणी पाण्याचा सोर्स असेल, लाईन असेल, तर त्या ठिकाणी मशीन फिरते किंवा मुवमेंट करते. तर आपण आता प्लॉटमध्ये फिरत आहोत. आता फिरता फिरता आपण ज्या ठिकाणी पाण्याच्या लाईनवर जर गेलो तर मशीन अशी रोटेट होईल. जर रोटेट झाली तर त्या ठिकाणी 99% पाण्याचा सोर्स असतो. तर ह्या ठिकाणी मशीन रोटेट झालेली आहे आणि ह्या ठिकाणी 100% पाण्याचा पॉईंट आहे. तरी पण आपण दुसऱ्या साईडनं एकदा परत चक्कर मारू. तर आपण ते लाईन जे होते आपल्याला मिळालेले ते सोडून दिलेले आहे आणि आपण परत आता प्लॉटला चक्कर मारायलेलो आहोत. तर प्लॉटला चक्कर मारायलेलो आहोत तर कुठल्याही बाजूला मशीन रोटेट होत नाही, फिरत नाही. ज्या ठिकाणी पायाखाली लाईन येते, मशीनच्या खाली लाईन येते, त्यावेळेसच मशीन रोटेट होते किंवा फिरते. तर ते फिरण्याचं कारण आणखीन भरपूर होऊ शकतं. जमिनीमध्ये बोल्डरची ऊर्जा असू शकते, काळ्या मांजरेची असू शकते, लाल खडकाची असू शकते. आता कुठल्या ऊर्जेला कॅच करून मशीन फिरते ह्याच्यावर डिपेंड राहतं ते. मशीन फिरली म्हणजे पाणी लागलं हे असाही प्रकार होत नाही. पण ज्याच्या त्याचा वैयक्तिक अभ्यास राहतो, अभ्यासानुसार पॉईंट दिले जातात. तर ह्या ठिकाणी आपल्याला एकाच ठिकाणी बोरचा म्हणजे मशीन फक्त फिरलेली आहे एक जागेवर, दुसऱ्या ठिकाणी कुठेही आपण फिरलो मशीन फिरत नाही. तर आपण परत त्याच जागेवर जायला लागलो आहोत, जेणेकरून मशीन आपल्याला फिरली होती. परत आता आपण त्याच दिशेला निघालेलो आहोत. पूर्ण प्लॉटमध्ये कुठेही मशीन फिरलेली नाही. आता ज्या जागेवर आपल्याला पहिल्यांदा मशीन फिरली होती त्याच जागेवर आपण जवळपास आलेलो आहोत. हां, तर परत आपण पहिल्या जागेवर आलो तर ह्याच ठिकाणी मशीन रोटेट होते, फिरते. तर 100% ह्या ठिकाणी पाणी आहे आणि पाण्याचं प्रेशर पण चांगलं आहे. आता PQWT लावून पाण्याची खोली पातळी हे चेक करू बघूत. आता मशीन लावून खोलीचं प्रमाण आपण किती जाईल, काय जाईल, ते पाण्याचं प्रेशर, पाणी किती लागेल त्याचा अंदाज आपण मशीन लावून चेक करू. एकंदरीत पाणी चांगलं आहे.
ओके, तर ह्या ठिकाणी आपल्याला शेतकरी मित्रांनो पॉईंट निघालेला आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी पॉईंट चांगला आहे, जेणेकरून इथं कमीत कमी 1.25 इंच ते 1.5 इंच, कमीत कमी 1.25 इंच ते 1.5 इंच, 2-2.5 इंच, 2 इंच तर पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. हे असा एरिया आहे आणि पाणी मात्र चांगलं लागण्याचे चान्सेस आहेत. ह्या ठिकाणी कमीत कमी इथं 1, 2, 3, 4, 4 फ्रॅक्चर आहेत. 4 फ्रॅक्चर मध्ये 3 फ्रॅक्चरमध्ये चांगलं पाणी आहे, एक फ्रॅक्चर मात्र एमटी जाणार आहे. सुरुवातीला आहे 30 ते 90 ह्याच्या दरम्यान बोल्डर आहे आणि बोल्डरमध्ये पाणी आहे. सुरुवातीला 30 फूट आणि एंड होईल 90 फुटाला, त्याच्यामध्ये पाणी आहे पहिल्यांदा. त्याच्यानंतर 90 ते 110, 110 मध्ये नॉर्मल फ्रॅक्चर पाणी येईल अथवा न येईल. त्याच्यानंतर सर पुढा टप्पा 110 ते 155, 200, 175, 175. त्याच्यानंतर लूज कितीला 200, 220 ते 450 याच्या दरम्यान लूज आहे. लूजमध्ये पण बऱ्यापैकी पाणी आहे, जेणेकरून इथं 1.5 इंच, 1.25 इंचापासून ते 2 इंचापर्यंत पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके, चला ठीक आहे.
पर्यंत आलाय का? आणखी नाही का बिचारी?
आता
बोल आलं. आलं का? चाल आहे.
अंगावर येईल.
नाही येत.